मथुरेसह देशभरात साजरा होतोय श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा. ठिकठिकाणी आरतीसह पूजा. श्रीकृष्णाचा हा 5251वा जन्मोत्सव सोहळा. राज्य सरकारची सरकारी कर्मचाऱ्यांसाठी UPSCला मंजुरी. नव्या पेन्शन योजनेला मंजुरी देणारं महाराष्ट्र पहिलं राज्य. खडकवासला धरणातनं मुठा नदीपात्रात 31,000 क्युसेक्सनं विसर्ग. पावसाचा अंदाज पाहता विसर्ग कमी जास्त करण्याची शक्यता. हतनूर धरणाचे 18 दरवाजे उघडले. 97,000 क्युसेक पाण्याचा तापीमध्ये विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पिंपरी चिंचवडची तहान भागवणारं पवना धरण 100% भरलं. घाटमाथ्यावरती रेड अलर्ट कायम. पवनेतनं पाण्याचा विसर्ग सुरू. राजापूर जवळचा अणुस्कुरा घाट 48 तासांनंतरही बंदच. वाहतूक ठप्प. ब्लास्टिंग करत मोठे दगड फोडण्याचे प्रयत्न. इस्रायल आणि लेबनानचे एकमेकांवर जोरदार क्षेपणास्त्र हल्ले. इस्रायलच्या माऱ्यानंतर हिजबुल्लाची बॅकफूटवर. बांगलादेशमध्ये आता पुराचं महासंकट. 50 लाख लोक प्रभावित. खाण्यापिण्याचे वांदे. बांगलादेश सरकारचं पुन्हा भारताकडे बोट.